Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा आपला विषय आहे तर हळदीचं लेपन जे असतं आपल्या उंबरठ्याला करायचं आहे आणि मला असं वाटलं चला मी पण तुमच्याबरोबर शेअर करते आणि त्याचे उपयोग काय असतात किंवा काय प्रभाव पडत असतो आपल्या घरामध्ये ते देखील आपण बघणार आहोत आणि कोणत्या पद्धतीने आपण करायचं असतं ते देखील करू शकतो. तर ज्या महिलांना वेळ नाही त्यांनी अगदी स्प्रे देखील मारला तरीही चालतो, पण तुम्हाला सांगेल आपल्या उंबरठ्याला शनिवार आणि गुरुवार हे असे वार आहेत की त्या दिवशी आपला उंबरठा हा स्वच्छ व्हायलाच पाहिजे. लेपन करायला तुम्हाला वेळ नसेल तर साधा स्प्रे मारून तुम्ही कपडा मारला तरीही चालेल. तर मी स्वच्छ करून घेतला कपड्याने आधी उंबरठा. आता फक्त लेपन वगैरे कसं करायचं मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण हळदीचं लेपन कसं करायचं आणि तुमच्यासोबत बोलतही राहते आणि लेपनचा तुम्हाला व्हिडिओ देखील शेअर करते.
तर आपल्या उंबरठ्याला आपण लेपन करत असताना हळद घ्या, थोडं गोमूत्र त्याच्यात टाकायचं आहे आणि गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकू शकतात तुम्ही आणि पाणी टाकलं अगदी तरीही चालेल. तुमच्याकडे गोमूत्र अवेलेबल नसेल तर तुम्हाला एक सांगेल मी, तर पाण्यात भिजवली हळद थोडी तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्याकडे जे अवेलेबल असतं त्या याच्याने आपण करायचं असतं. ठीक आहे. बाजूला तुम्हाला हळदी कुंकू दिसत आहे, तर ती एक माझी छोटीशी अशी करंड बोलतो, तर त्याच्यात ओला कुंकू असतो नेहमी केलेला मी, त्याच्याने डिझाईन वगैरे मला उंबरठ्याला करायचं राहिलं तर तो वापरत असते. आणि बड्स असतात कान साफ करायचे आपले मिळत असतात बघा मेडिकलमध्ये, तर ते एक माझं असतं कायम, त्याच्याने मी मग आकार वगैरे व्यवस्थित येत असतो आपल्या हा बोटांपेक्षा. तर तुम्हाला सांगेल आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं म्हणजे खूप प्रभावी असं मानलं जातं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होत असतात. शनिवार आणि गुरुवार का बोलली, गुरुवार हा गुरूंचा वार आहे आपला, त्यामुळे त्या दिवशी करायचंच आहे. आणि भगवान विष्णू जे आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती सगळ्यांनाच त्यांचा वार असतो बृहस्पती भगवानांचा, म्हणून त्या दिवशी करायचं आहे. बृहस्पती भगवान म्हणजे आपले गुरूंचे गुरु, त्यामुळे हळदीचं लेपन करणं आणि त्यांचा वास असलं की माता लक्ष्मी त्यांच्या पाठोपाठ म्हणजे येत असतात. तर तेच सांगेल तुम्हाला. तर गुरुवारी आणि शनिवार, शनिवार असा वार असतो, अमावस्या ज्या प्रकारे आपण स्वच्छता करत असतो अमावस्येच्या दिवशी सगळ्या घराची किंवा उंबरठ्याची, त्याच प्रकारे तुम्हाला सांगेल शनिवारी देखील आपण उंबरठा हा स्वच्छ करायचा. तसंच आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती काढायची असेल तुम्हाला, जर अमावस्येच्या दिवशी ज्या सेवा तुम्हाला सांगण्यात येतात त्या जर नाही जमल्या तर शनिवारी त्या सेवा अवश्य करा. आता हळदीचं लेपन आपण करत असतो आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी करत असतो.
तर या पद्धतीने मी हळदीचं लेपन करत असते आणि तुम्हाला त्याचे उपयोग पण बरेच प्रकारे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला गुरुवारी काही कामासाठी बाहेर जायचं आहे तर तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पा आपले देवघरात असतात. गणपती बाप्पाला हळदीचा तिलक लावा, हळद थोडं हातावर घ्या, त्याचा ओला करा, हळदीचा तिलक लावा आणि तोच तिलक तोच बोट घ्यायचा आणि आपल्या कपाळी लावायचा आहे. तर तुम्ही ज्या पण कामासाठी जाणार आहे त्याच्यात तुम्हाला यश प्राप्ती मिळत असते. तर असे हळदीचे बरेच उपयोग आहेत, ते मी थोडक्यात तुम्हाला जेवढे मला माहिती आहे तेवढे मी सांगणार आहे आज. घरात वास्तुदोष असेल आपल्या घरात तर तुम्हाला सांगेल, आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये हळद जी असते त्याचा फवारा म्हणजे पाणी टाका किंवा गोमूत्र टाका, गुलाबजल टाका त्याच्यात आणि फवारा मारायचा आहे कोपऱ्यांमध्ये, चारही कोपऱ्यांमध्ये रोज तुम्ही या प्रकारे फवारा जर मारला तर आपल्या घरातील वास्तुदोष जो असतो तो दूर होण्यास खूप प्रमाणात मदत होत असते. तसंच तुम्हाला सांगेल, रात्री वाईट स्वप्न जर पडत असतील एखाद्या व्यक्तीला आपल्या घरातील, तर त्यांच्या म्हणजे हळदीची गाठ असते बघा, अखंड हळदीची गाठ किंवा आपण त्याला बोलतो खांड बोलतात बघा, तर तो घ्यायचा आणि तुम्हाला सांगेल मोळी म्हणजे कलावा जो असतो, मोळी म्हणजे कलावा असतो, तो बांधायचा आहे त्या हळदीच्या गाठीला, हळदीचे खांड जे असतं अखंड त्याला, आणि उशीच्या खाली ठेवून द्यायचं आहे. आपले जे वाईट स्वप्न असतात ते चांगल्या स्वप्नांमध्ये म्हणजे त्याचा प्रभाव पडत असतो. पहिल्या 2-3 दिवसानंतरच तुम्हाला प्रभाव बघायला मिळेल. आर्थिक तंगी जर असेल तुमच्या घरात तर आर्थिक तंगीमुळे खूप त्रस्त झाले असणार तर दर गुरुवारी तुम्हाला हळद आणि अक्षदा घ्या, विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. म्हणजे त्या अक्षदा ज्या असतात त्या पिवळ्या करून घ्यायच्या थोड्या आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे आणि त्या अक्षदा ज्या असतात त्या भगवान विष्णूंना अर्पण करायच्या आहेत. तर अशा जर तुम्ही हा उपाय केला तर त्याच्याने भगवान विष्णू जे असतात ते प्रसन्न होत असतात आणि त्याची कृपादृष्टी आपल्या घरात पडत असते. हा खूप सुंदर उपाय आहे हळदीचा. तसंच तुम्हाला सांगेल, एका कपड्यात 5 अखंड हळदीचे खांड बोलते मी, ते घ्या आणि तिजोरीमध्ये आपण पैसे ठेवतो तिथे म्हणजे बांधून घ्यायचे पिवळ्या कपड्यामध्ये, एक कापड पिवळाच कापड घ्यायचं आहे आपल्याला, ते बांधून घ्यायचं आहे आणि जिथे तिजोरीत आपण पैसे ठेवत असतो त्या ठिकाणी आपल्याला हे हळदीचे खांड ठेवायचे आहेत. तर आपल्या घरात पैशाची कमतरता होत नाही. तर हे जेवढे उपाय आहेत ते नक्कीच एक तरी करा याच्यातून, म्हणजे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी किंवा हळदीचे जे उपाय असतात ते नक्की करा. आपल्या घरात तुम्हाला फरक खूप बेनिफिट असतात हळदीचे, ते बघायला मिळतील. तर या प्रकारे मी हळदीचं लेपन करत असते, मध्ये स्वस्तिक काढत असते आणि कधी मनाला वाटलं तर अशा प्रकारे डिझाईन काढते. आमच्या इथे बिल्डिंगमध्ये लहान मुलं असतात, रांगोळी पुसत असतात, तर मी काय करते, हळदीनेच जे असते ते थोडंसं सारवते, बिलकुल थोडं. आणि तिथे लक्ष्मी मातेचे जे पावलं असतात रांगोळीने काढले ना मुलं पुसून टाकतात. कधीतरी मी काढत असते, आहेत ते पण माझ्याकडे, पण मी कुंकवाने काढत असते. ते कसे ते पुढे दाखवते मी तुम्हाला. आणि ते पुसले देखील जात नाही आणि दिवसभर राहत असतात. तर या प्रकारे मी करत असते. रांगोळी काढली तर मुलं पुसतात आणि छोटीशी रांगोळी देखील काढत असते मग रोजच्या रोज. तर या प्रकारे हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. ज्या महिलांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी म्हटलं चला आज हळदीचं लेपन आपला व्हिडिओ नव्हता, बरेच महिला विचारत असतात, म्हटलं आपण करू आणि थोडीशी उपाय पण सेवा पण होती ती पण सांगू आणि लेपन करताना तुम्हाला दाखवते पण. या प्रकारे बघा मी पावलं काढत असते बाहेर, कारण आपण लहान मुलांना काही बोलू शकत नाही, त्यामुळे मी हे काढले ना हे दिवसभर राहतात देखील, किंवा आपण गुरुवारी जरी काढले तर शनिवारपर्यंत असतात आणि शनिवारी परत मग काढले जात असतात. या प्रकारे मी काढत असते. मग बड्स असतं आपलं, त्याचा उपयोग करून आणि व्यवस्थित येतात देखील, स्वस्तिक असो किंवा पावलं. आणि साईडला मी उंबरठ्याच्या बाजूला थोडं हातभर थोडंसं रंगवायचं आहे हळदीने, जसं तुम्हाला दिसते बघा वरती इथे लक्ष्मीपूजनला जसं करतो तसा उंबरठा रंगवायचा असतो असं सांगितलं जातं आणि मी त्या प्रकारे करते. तिथे कुंकवाचे बोटं जे असतात म्हणजे ठसे थोडे उमटवायचे असतात, ते लक्ष्मी मातेला अतिप्रिय असतात.